मुकुल वासनिकांनी काँग्रेसचे माजी आमदारांसह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचे टोचले कान संग्रामपूर येथील स्वाती वाकेकर यांच्या प्रचारासाठी आढावा बैठक खाली बसलेला कार्यकर्ता म्हणतो जो मंच पर उपर बैठे हे उनको संभालो सब ठीक है वो जो आपके ऊपर बैठे उनको संभाल लो ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांना काम करायचं हे त्यांना सांगायची गरज नाही काही जण उमेदवारी न ना मिळाल्यामुळे नाराज आहे माझी आमदाराची मुलगी उमेदवार आहे त्यांना तर सांगायची गरजच नाही वातावरण अत्यंत चांगले असून धोका होऊ शकतो महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांचे काँग्रेसचे महासचिव खासदार मुकुल वासनिक यांनी चांगलेच कान टोचले पुन्हा पुन्हा पडल्यानंतर उमेदवारी घ्यायची नाही असा टोलाही त्यांनी लगावला जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार काँग्रेसच्या माजी आमदार कृष्णराव इंगळे यांची कन्या डॉ स्वाती वाकेकर यांच्या प्रचारार्थ आज तेरा नोव्हेंबर रोजी काँग्रेस पक्षाचे महासचिव खासदार मुकुल वासनिक यांच्या संग्रामपूर तालुका दौरा असून दुपारी संग्रामपूर शहरात आढावा बैठक पार पडली त्यावेळी ते, ते बोलत होते निवडणूक जाहीर झाल्यानंतर उमेदवारी मिळण्यासाठी महाविकास आघाडीतील डझनभर नेते त्या लाईनमध्ये असताना त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर मागील दोन वर्षांपासून या मतदारसंघात निवडणूक लढवत आहे त्या माजी आमदार कृष्णराव इंगळे यांची कन्या डॉ स्वाती वाकेकर यांनाच पुन्हा उमेदवारी मिळाल्याने मित्र पक्षासह काँग्रेस पदाधिकाऱ्यांची नाराजी झाली होती आज काँग्रेसचे महासचिवांचा संग्रामपूर तालुक्यात दौरा असून संग्रामपूर शहरात आढावा बैठक आयोजित करण्यात आली या बैठकीत माजी आमदार कृष्णराव इंगळे राष्ट्रवादीचे प्रसनजित पाटील रामविजय बुरुंगले आणि इतर महाविकास आघाडीतील नेते पदाधिकारी कार्यकर्ते आणि संग्रामपूर तालुक्यातील नागरिक महिला उपस्थित होते यावेळी काँग्रेसचे महासचिव बोलताना म्हणाले की मंचकावर सर्व एकत्र आले आहेत पण खाली बसलेला कार्यकर्ता म्हणतो हम तो सब ठीक है जो उपर बैठे है उनको संभालो असे म्हणत तुम्ही एकत्र राहाल याची मला शंका नाही कृष्णरावजी सगळ्या नजरा तुमच्याकडे आहे तुम्ही देखील भावना लक्षात घ्या असेही मत त्यांनी व्यक्त केले माझ्या आमदारावर मतदारसंघातील नागरिकांची नाराजी असून ती दूर करावी असे थेट कृष्णराव तुमच्याकडे सर्वांचे लक्ष आहे असे म्हणत त्यांना सांगितले सर्व पुढाऱ्यांचे चांगलेच कान टोचले समोर बसलेले सर्वजण आणि वर बसलेली नेते मंडळी तुम्ही कामाला लागा नाहीतर असं नाही व्हायला पाहिजे की तुम्हीच निघून जायचं असंही बोलताना त्यांनी म्हणाले माजी आमदार कृष्णराव इंगळे यांच्यावर मतदारसंघातील समाज बांधवांसह नागरिक नाराज असल्याची खुसबूस सुरू असून महाविकास आघाडीमध्ये वाद सुरू असल्याच्या चर्चा होत आहेत सर्व चेहरे जे आपण इथे आहोत मंचकावरती हे बघितल्यानंतर सांगावं नाही लागत की वीस तारखेला मतदान होईल आणि तेवीस तारखेला काय होणार आहे पण धोका होऊ देऊ नका आता मंचकावरती सगळे एकत्र आले अनेक वेळा आम्ही सभेमध्ये ऐकतो खाली बसलेला कार्यकर्ता म्हणतो हम तो सब ठीक है वो जो आपके ऊपर बैठे उनको राहत पण आता हे सर्व बहुन घ्या हा बिलकुल सर्व एकत्र आहे मनान हृदयान त्यांच्यासाठी चंबळवाले पटोले सारख्या राहतील मी आपल्याला विनंती करतो इथे सर्व मोलाचे सर्व या भागातील सहकार्य आहे वातावरण अत्यंत चांगलं आहे पण धोका होऊ शकतो आणि म्हणून गावामध्ये गेल्यानंतर नियोजन एकेका मतदाराच करा जो आमचा आहे तो आमचा टिकून कसा राहील तो प्रयत्न करा त्यालाही विचकवू नका आमचा आहे म्हणून त्याला बिलकुल झटकून नका टाकू कि हा जाईल कुठे असं नका वागो त्याला हा की येतो तो हमारा या जायगा का असं नाही बोलतो कृष्णराव जी सगळ्या नजरा तुमच्याकडे आहे आता कृष्णराव देखील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेतील एवढीच अपेक्षा ठेवतो आता इथे तर काँग्रेसचाच उमेदवार आहे तर काँग्रेसच्या सर्व सहकार्यांची तर पहिली जबाबदारी आहे ज्यांच्या जवळच्या व्यक्तीला तिकीट मिळालं किंवा कुटुंबामध्ये तिकीट मिळालं आता कृष्णरावला सांगायची आवश्यकता नाही की तुम्हाला काम करायलाच पाहिजे त्यांची मुलगीच लढते काँग्रेस पक्षामध्ये ज्यांची इच्छा होती की निवडणूक लढावीत ज्यांना संधी मिळाली नाही त्यांना देखील आज पूर्ण जोमाने काम करायची आवश्यकता आहे आणि ते करत आहे शिवसेना उभाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेनं ते ही जागा महाविकास आघाडीमध्ये मागितली नव्हती पण राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न होता की ही जागा मिळायला पाहिजे शेवटी ज्या काही वाटाघाटी राज्यस्तरावरती झाल्या त्यामध्ये जो निर्णय झाला तो झाला